महाराष्ट्रातील वर्ध्यामध्ये एक विचित्र अपघात घडलाय. रानडुक्कर आडवे आल्यामुळे कारचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टरला धडकली. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झालाय. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. अपघात इतका भीषण होता की मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय, तर उपचारावेळी बापलेक दगावले. वर्धा येथील समुद्रपूर वर्धा मार्गावरील तारोडा शिवारातील मध्यरात्री एक वाजता हा अपघात झाला. अपघातात जखमी झालेल्या वडिलांना नागपूरला आणि मुलीला सेवाग्राम येथे उपचारासाठी दाखल केले होते, पण उपचारावेळी दोघांचीही प्राणज्योत मालावली. प्रियंका प्रशांत वैद्य वयवर्ष सदोतीस, प्रियांश प्रशांत वैद्य वयवर्ष आठ, प्रशांत मधुकर वैद्य वयवर्ष त्रेचाळीस व माही प्रशांत वैद्य वयवर्ष तीन अशी मृतकांची नावे आहेत. प्रशांत वैद्य हे पोलीस कर्मचारी आहेत. ते वर्धा येथील वडनेर ठाण्यात कार्यरत होते. ते कुटुंबासमवेत कारने तारोडा गावाजवळून वर्ध्याला निघाले होते. त्यावेळी ही दुर्घटना घडली.